Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा व्लॉग मी असं शांततेत बसून बनवणार आहे, कारण तुमच्याशी काहीतरी इन्फॉर्मेशन शेअर करायची आहे. आज काही माझा डेली व्लॉग नसणार आहे की मी दिवसभर काय करते, अनाया काय, हे सगळं काही नसणार आहे. ॲक्च्युली अनायाचा बर्थडे झाला बारा जनवरीला, आज आहे सेवन्टीन जॅन आणि मला खूप सारे डी एम्स कॉमेंट्स झाले. मी तुमच्याशी रील शेअर केली होती, बर्थडेचा व्हिडिओ व्लॉग शेअर केलेला आहे. तर खूप सारे प्रश्न होते की तुम्ही ड्रेसेस कुठनं गेले, म्हणजे सगळ्यात जास्ती हाच प्रश्न विचारला गेलेला आहे की ड्रेसेस कुठनं ऑर्डर केले, कितीला झाले आणि बर्थडे पार्टी कशी अरेंज केली, सगळ्या गोष्टी कुठनं मागवलेल्या आहे, कोण कुणाला ऑर्डर दिला होता, फूड मेन्यू काय होता. ॲक्च्युली मी ना बर्थडे खूप मोठा नव्हता केला, मला करायचा नव्हता फर्स्ट बर्थडे मोठा. तसं तर आम्ही घरातच करायचा प्लॅन करत होतो, पण समहाऊ घरात खूप जास्ती गर्दी होऊन जाते आणि म्हटलं फर्स्ट बर्थडेची थोडीशी आठवण पण असलीच पाहिजे. मे बी नेक्स्ट बर्थडेज मी नाही करणार मोठे, कारण ना बाळांना खूप त्रास होतो बर्थडेच्या वेळी, कारण त्यांना इतके सारे लोकं आणि मग ते जवळजवळ येऊन बोलणार, गिफ्ट्स देणार, फोटोज, त्यांना खूप इरिटेट होतं. थ्री इयर्सनंतर म्हणजे मुलं बर्थडे एन्जॉय करतात, पण थ्री इयर्सपर्यंत आपण घरातल्या घरात केलेलाच बरा. पण हा फर्स्ट बर्थडे होता म्हणून म्हटलं चला आपण थोडीशी आठवण म्हणून छोटंसं सेलिब्रेशन करू, फार मोठं नाही. तर मग छोटंसं सेलिब्रेशन करायचं म्हटलं म्हणजे मग मला एक छोटी जागा हवी होती जिथे मी हे सेलिब्रेशन करू शकेल. मग त्यासाठी मी म्हटलं एखादा कॅफे आपण बघू, पण कॅफेमध्ये काय होतं ना, खूपच कमी जागा मिळते. तर मला असं थोडी मोठी जागा अशी हवी होती जिथे ॲटलिस्ट तीस लोकं तरी येऊ शकतील. आणि फूडमध्ये पण मेन्यूमध्ये मला असं जेवण नव्हतं ठेवायचं, स्नॅक्स काहीतरी ठेवायचं होतं म्हणून म्हटलं मग असं. आणि मी स्नॅक्सचे ऑप्शन्स पण सांगते काय काय माझ्या डोक्यात होते आणि त्यापैकी मी काय ठेवलं. तर आजचा हा कंप्लीट व्लॉग ना बर्थडे रिलेटेड असणार आहे की अनायाचा बर्थडे मी कसा प्लॅन केला आणि त्याला किती बजेट लागला आणि आमचा बर्थडे कसा झाला. तर जे काही मी बुकिंग केले होते त्यांचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. नावसुद्धा सांगते तुम्हाला, त्यांचे इंस्टाग्राम I डीसुद्धा देते, म्हणजे तुम्ही त्यांच्या पेजवर जाऊन चेक पण करू शकता की त्यांनी आतापर्यंत केलेले कामं कसे आहेत आणि माझं काम कसं झालं, त्यांनी माझ्याशी कसं म्हणजे पूर्ण बुकिंगपासनं तर डिलेवरीपर्यंत कसं बिहेवियर होतं, हे सगळं काही तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे, माझा एक्सपिरियन्स. तर तुम्हा कुणाला जर तुमच्या बाळाचा बर्थडे प्लॅन करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओची खूप जास्ती हेल्प होईल. तर चला मग सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण सुरू करू बर्थडेच्या वेन्यू प्लॅनिंगची, की कुठे करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो आणि त्याची बुकिंग झाल्याशिवाय बाकीच्या गोष्टी प्लॅनच करता येत नाही. आणि बर्थडे प्लॅन करायचा म्हटलं म्हणजे ॲटलिस्ट एक महिन्याआधी तुम्हाला प्लॅनिंग सुरू करावी लागेल, कारण ज्या प्रकारे मी बर्थडे प्लॅन केला ना त्या गोष्टी व्हायला एक महिना मोटामोटी लागतात, कारण कधी कोणाचं काही डिले होतं काय, तर एक महिन्याआधी तुम्ही प्लॅन करा जर तुम्ही माझ्याप्रमाणे बर्थडे करणार असाल तर. तर सगळ्यात आधी वेन्यू मला शोधायचा होता, तर मी फिफ्टीन ट्वेंटी डेज पहिले गेली आणि बघितलं, दोन तीन कॅफेज बघितले, पण मला जागा खूप छोटी वाटत होती. म्हटलं नाही, मला थोडी मोठी हवी आहे. मग माझ्या डोक्यात ना बर्गर किंग होतं, तिथे आम्ही नेहमी जातो आणि आम्हाला वाटलं की तिथे बऱ्यापैकी मोठी जागा आहे, तर मग तिथे गेलो आणि तिथे दोन तीन ऑप्शन्स होते.
जर बाहेर बर्थडे अजून कुठे केला असेल ना कॅफेमध्ये, तर मेन्यूचे काय काय ऑप्शन्स होते ते पण मी तुम्हाला सांगते. माझ्या डोक्यात होतं की चायनीज ठेवायचं, मुलांना चायनीज आवडतं, नूडल्स, त्यानंतर मंचुरियन हे सगळं आवडतं, त्यानंतर चायनीजवाला राईस जो आहे तो पण आवडतो आणि ते मोठ्यांना पण आवडतं. म्हणजे पेरेंट्स जरी सोबत आहेत ते पण ते खाऊ शकतात आणि मुलं पण खाऊ शकतात. या दृष्टिकोनातनं चायनीज बेस्ट ऑप्शन होतं मुलांसाठी. त्यानंतर मग मला चीज बॉल्स आणि त्या त्यानंतर सँडविचेस, पण सँडविचेस तरी सॉगी होतात तर ते नको, इग्नोर करायला पाहिजे. चीज बॉल्स मुलांना आवडतात, ते आपण ठेवू शकतो. त्यानंतर पिझ्झा ठेवू शकतो, पिझ्झा आवडतो तर. आणि गरम गरम ते लोकं सर्व करतात. कॅ कॅफेमध्ये जर तुम्ही बर्थडे सेलिब्रेट करत असाल तर तुमच्या जवळपास जो पण कॅफे आहे तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर मला बर्गर किंग इथे जवळ पडलं आणि मी तिथे जाऊन बघितलं तर त्यांच्याकडे कॉम्बो ऑप्शन्स होते. त्यांच्याकडे पण बर्थडे सेलिब्रेट होतात आणि कॉम्बो ऑप्शन्स होते. त्यांनी फ्लोअर चार्जेस घेतले थाउजंड रुपीज. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं तर एक बेसिक ते म्हणले की आम्ही डेकोरेशन करून देऊ फाय फाईव्ह हंड्रेडमध्ये आणि फाईव्ह हंड्रेड फ्लोअर चार्जेस असं आहे. पण आम्ही त्यांच्याकडनं डेकोरेशन केलं नाही, कारण त्या बेसिकमध्ये फक्त हॅपी बर्थडेचं टॅगच होतं आणि तेवढंही बेसिक मला नको होतं, थोडंसं हवं होतं. म्हणून त्यांना म्हटलं मला डेकोरेशन नको, तुम्ही घ्या थाउजंड. त्यांनी थाउजंड घेतले आणि त्यामध्ये ते फ्लोअर चार्जेस वगैरे इन्क्लूड झाले. आणि त्यानंतर तिथे कॉम्बोज होते. तर तिथे मला वाटतं फोर फिफ्टीचा एक कॉम्बो होता आणि एक सिक्स फिफ्टीचा कॉम्बो होता, सिक्स फॉर्टीचा होता अराऊंड आम्ही जो घेतला. तर आम्ही दोन्ही टेस्ट करायचा प्रयत्न केला, पण आमचं पोट भरलेलं होतं ज्यावेळी आम्ही गेलो. तर आम्ही पहिले फोर फिफ्टीवाला त्यांनी सांगितलं तो टेस्ट केला, त्यामध्ये काहीच नव्हतं, एक फक्त आलू टिक्की आणि बर्गर असं नॉर्मल. तर ते पण काही चांगलं वाटलं नसतं, कारण पेरेंट्स पण येतात तर बर्गर सगळ्यांना थोडासा चीज वगैरे भरपूर असलेलाच आवडतो. म्हणलं तो नको आपल्याला, मग तो कॉम्बोच कॅन्सल केला आम्ही. तर त्यामध्ये मग सिक्स फिफ्टी सिक्स फॉर्टी जे काही होतं ते अराऊंड आमचा कॉम्बो होता ना, त्यामध्ये एक बर्गर होता, दोन शेक्स होते, नाही दोन बर्गर होते, दोन शेक्स होते, एकदम स्मॉल साईजचा बर्गर होता आणि नंतर दोन शेक्स होते. तर शेक्सचे तीन ऑप्शन होते त्यांच्याकडे, चॉकलेट, स्ट्रॉबेरी अँड ब्लूबेरी. तर आम्ही ब्लूबेरी घेतला होता, खूप जास्ती टेस्टी होता तो. मध्ये एक व्हेज स्टिक पण होती आणि फ्राईज होते. तर इतका सगळा कॉम्बो असणार होता एक. तर तो एक कॉम्बो सिक्स फिफ्टीचा होता. आता अकॉर्डिंगली तुमचे पाहुणे किती असतात त्याच्या हिशोबाने तुम्हाला तो सिलेक्ट करून तेवढे तुम्हाला चार्जेस लागतील. आणि ते झालं, वेन्यू डिसाईड झाला, फूड डिसाईड झालं. मग त्यानंतर डेकोरेशन मला बघायचं होतं. मग डेकोरेशनसाठी ना मी खूप सारे कॉन्टॅक्ट केले, पण माझ्या फ्रेंडनी, तुम्ही त्रिशाला बघितलंच असेल याच्या आधी खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये, नेहा, तर नेहाने त्रिशाच्या बड्डेसाठी ज्या डेकोरेटरला बुक केलं होतं त्यांचं नाव आहे the balloon tails आणि त्यांनाच मी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी मला डेकोरेशन्सचे फोटो पाठवले खूप सारे की हे हे ऑप्शन्स आहे. मला एकदम मिनिमल पाहिजे होतं, खूप छोटं, कारण आपल्याकडे जागा पण भरपूर नव्हती. खूप छोटं पण छान दिसेल असं आणि माझ्या ड्रेसेसला मॅचिंग होईल असं. तर म्हणून मग मी त्यांना सांगितलं की अशा अशा कलरचे आमचे ड्रेसेस आहेत, तर याच्या अकॉर्डिंगली मला एकदम साधं सांगा. मग त्यांनी काही नाही, फक्त एक राऊंड आर्च, त्याला बलून्स लागलेले आणि त्यामध्ये एक त्यांनी वन वनचं फक्त बलून होता आणि हॅपी बर्थडे एवढंच होतं आणि त्यांना केक स्टँड मी सांगितला होता. तर एवढं सिम्पल मला पाहिजे होतं, तर ते त्यांनी खूप सुंदर बजेटमध्ये करून दिलेलं आहे. तर जसं साधं एकदम डेकोरेशन होतं त्याच्या अकॉर्डिंगली प्राईस पण खूप जास्ती नव्हती. माझा बजेट फाईव्ह थाउजंड वगैरेपर्यंत होता की मला फाईव्ह थाउजंड वगैरेमध्ये सिम्पल डेकोरेशन पाहिजे, पण त्यांनी मला थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडमध्ये ते डेकोरेशन खूप छान करून दिलं होतं आणि त्यापेक्षा जास्ती मला नकोच होतं, कारण जागाच नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेत केलं होतं. असे जेव्हा काही आपण छोटे छोटे इव्हेंट्स प्लॅन करतो, त्यासोबत बेबी आहे, तर प्रत्येक गोष्टीशी कोऑर्डिनेट करणं खूप कठीण पडतं. तर हे एक इम्पॉर्टंट आहे की सगळ्या लोकांना जो आपण वेळ दिला त्यांनी त्या वेळेत येऊन ते करून देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी खरंच, मी त्यांना पाचचा वेळ दिला, त्यांनी त्यांनी सांगितलं की मला पाच ते सहाच्या मधात तुम्हाला मी रेडी करून देतो आणि त्यांनी बरोबर एक्झॅक्टली सहाला माझं डेकोरेशन रेडी करून दिलं होतं. मग त्यानंतर मेकअपसाठी मी कुणाला बोलवलं होतं, नेहमी तुम्हा तुम्ही बघितलं मी मधूला बोलवते, पण यावेळी मेकअपसाठी स्मिता होती, स्मिता मोरे, आणि तिने खूप सुंदर असा मेकअप केला, एकदम डिसेंट, माझ्या लुकला मॅच होईल असा तो मेकअप होता. मला तरी खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मेकअपचा सुद्धा माझा बजेट फाईव्ह थाउजंडचा होता, कारण माझं बेबी शॉवरचं जे मेकअप केलं होतं ते आम्ही फाईव्ह थाउजंडमध्येच केलं होतं आणि ते खूप सुंदर होतं. तर आता पण माझा तोच होता, तर त्याच्या अकॉर्डिंगली त्यांनी ना कमीच होते त्यांचे चार्जेस, फोर थाउजंडमध्ये तो मेकअप केलेला होता. ड्रेपिंग वगैरे नव्हती, ड्रेसेस होता डिरेक्टली, फक्त हेअरस्टाईल अँड मेकअप याचे त्यांनी फोर थाउजंड घेतले आणि मेकअप खरंच खूप सुंदर, सटल, साधा होता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हणजे फोटोग्राफी. तर एवढं सगळं केलं तर फोटोग्राफी पाहिजेच. तर फोटोग्राफर आकाशच होते आणि आकाश आमचे आता खूप परमनंट फोटोग्राफर झालेले आहे. खूप दिवसांपासून ते माझी फोटोग्राफी करतायत. माझ्या डोहाळ जेवणाची पण त्यांनीच केली होती, तर आता पण मग मी त्यांनाच बोलवलं होतं. आता फोटोग्राफीचे सगळ्यांचे खूप डिफरंट डिफरंट चार्जेस असतात आणि आम्हाला आकाशची खूप कम्फर्ट आहे. त्यांना सांगित सांग काहीच सांगायची गरज पडत नाही की हे घ्यायचं आहे ते, ते त्यांच्या हिशोबाने व्यवस्थित सगळं घेऊन देतात. कारण माझा बेबी शॉवर आणि माझ्या प्री प्रेग्नन्सी शूट्स त्यांनीच केलेले आहे आणि ते खूप सुंदर केले होते, तर त्यांना काही सांगावं लागत नाही की हे असं घ्या की तसं घ्या, म्हणून आम्हाला कम्फर्ट येतो. आणि माझ्याशी ते चार्जेस वगैरे पण फार डिस्कस करत नाही, म्हणजे थोडं कमी जास्त होऊन जातं. तर त्यांचे बेसिकली मी फक्त एक दोन रील्स सांगितल्या होत्या, म्हणजे मला आडवा मोठा व्हिडिओ नका हो नको होता, सिनेमॅटिक व्हिडिओ, फक्त रील्स होते आणि फोटोज होते. त्याच्यासाठी त्यांनी eight nine thousand around charge केले. तर तुम्हाला सुद्धा कुणाला फोटोग्राफी करायची असेल त्यांच्याकडनं, तुम्ही खाली मेन्शन करता आहे कॉन्टॅक्ट नंबर, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खरंच खूप छान फोटोज व्हिडिओज ते काढतात. आणि मग त्यानंतर केक, सगळ्यात महत्त्वाचा बर्थडे म्हटला की केक आला. तर केकसाठी मी कुठे ऑर्डर दिली होती? जनरली आम्ही काय करतो, बेलजीमधनं केक आणतो, तो आम्हाला सगळ्यात जास्त टेस्टी वाटतो. पण मला असं वाटलं की नाही, आपण कुठेतरी होममेड केक बनवायला देऊ. आणि मग मी खूप सारे सर्च केले पेजेस आणि खूप सारे पेजेस आहेत इंस्टाग्रामवर. तर अनायाचा बर्थडे केक मी ऑर्डर केला होता अन्नपूर्णा बेकर्स यांच्याकडनं आणि त्यांनी केक खूप जास्ती टेस्टी आणि दिसायला खूप सुंदर बनवला होता.
मी मी स्वतः त्यांना डिझाईन दिली होती, त्यांनी ती कस्टमाइज डिझाईन बनवून दिली. काहीही कुठेही चेंज नव्हता, खूप सुंदर. आणि त्यांनी डिलेवरी पण इतकी छान दिली होती की काहीच हललेलं नव्हतं. नाहीतर मग केक तर छान असतो पण डिलेवरी सगळी देताना सगळा केक हलून जातो. फार लांबून आला होता तरी खूप व्यवस्थित आणला. ज्या गोष्टी मला घरी टॉपिंग्स लावायच्या होत्या त्यांनी त्या रेडी करून एका पॅकमध्ये खूप व्यवस्थित पाठवलेलं होतं आणि मी इथे आल्यावर ते मग लावून घेतलं आणि ते खरंच खूप सुंदर दिसत होतं. केक खूप छान होता, टेस्टी होता आणि सगळ्यांनी मला रिव्ह्यूज पण दिले की खूप छान होता. आणि आम्ही ऑर्डर केला होता दोन के जीचा केक. अराऊंड तीस ते चाळीस ते पन्नास लोकं होणार होते, म्हणजे आमचा तेवढं होतं कॅल्क्युलेशन की एवढे लोकं होतील. त्याच्या अकॉर्डिंगली मी टू के जीचा केक मागवला होता आणि तो चॉकलेट चोको चिप्स या फ्लेवरचा होता आणि त्याचे प्राईस त्याचा त्यांनी घेतले होते एटीन हंड्रेड. बाहेर जर तुम्ही बेल्जियममध्ये वगैरे गेलात ना तर ते फिफ्टीन हंड्रेडपासून त्यांचे चार्जेस सुरू होतात एका किलोचे. एका किलोचे दोन हजारापर्यंत पण चार्जेस असतात, फ्लेवर बघून असतो. माझ्या बेबी शॉवरचा केक ना सहा हजाराचा झाला होता. तो होता बेल्जीचा आणि त्याचा फ्लेवर पण मला वाटते चॉकलेट ट्रफल होता आणि तो फोर के जीचा होता. तर यांचा बजेटमध्ये खूप छान केक होता, खूप मस्त चॉकलेट होती आणि आम्हा दोघांनाही, रोशनला मला चॉकलेट केक आवडतो तो आम्ही तोच ठेवला होता आणि जनरली सगळ्यांनाच चॉकलेट केक आवडतो. तर मस्त केक होता, एटीन हंड्रेडमध्ये टू के जी होता आणि त्यांना सांगाल तसा ते कस्टमाइज करून देतात. तर तुम्हालासुद्धा तुमच्या बेबीच्या बर्थडेसाठी ऑर्डर करायचा असेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि मग त्यानंतर मला रिटर्न गिफ्ट्ससाठी चांगले ऑप्शन्स हवे होते. आता रिटर्न गिफ्ट्स आपण बाळांना तर देतो, म्हणजे सगळ्या मुलांना तर देतो आलेल्या, आणि मुलांनाच हौस असते त्याची खरं तर. पण असे पण काही कपल्स होते आमच्याकडे ज्यांना मुलं नाही आहे पण आमच्या बर्थडेला ते येणार हे नक्की होतं. मग म्हणलं त्यांच्यासाठी पण काहीतरी छोटीशी भेटवस्तू असायला पाहिजे. आणि मग काय द्यायचं काय द्यायचं हा खूप प्रश्न पडला. म्हटलं चला काहीतरी मला त्यांच्याच पेजवर दिसलं की त्या कुकीज वगैरे पण बनवतात आणि खूप सारे आणखी आयटम्स आहे, केक्स वगैरे, मस्त ते रवा केक, मेवा केक जे असतात ना, जे मला खूप आवडतात चहासोबत खायला स्नॅक्समध्ये, ते पण ते बनवतात. तर मला दिसलं की ते पण आहे ऑप्शन. म्हटलं चला त्यांच्याचकडनं आपण कुकीज पण ऑर्डर करू. आणि मग त्यांनी ना मस्त पॅकेट्स छान रेडी करून दिले, मला सांगायची काही गरज पडली नाही. त्यांनी प्रत्येकासाठी असं गिफ्ट हॅम्पर म्हणून छान छोटे छोटे पॅकेट्स रेडी करून दिले. अराऊंड दीड किलोचे कुकीज लागले आम्हाला आणि त्याची प्राईस झाली होती बाराशे रुपये. तर ते पण मी पॅकेट्स रेडी करून घेतले होते, वीस पॅकेट रेडी केले होते आणि खरंच ते खूप छान वाटलं मला सगळ्यांना द्यायला. आणि मी पण टेस्ट करून बघितले, कुकीजची टेस्ट मस्त होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते हेल्दी होते, कारण ते आटा कुकीज होते आणि होममेड होते, तर कधीही बेस्ट. तर मग ते पण मी रिटर्न गिफ्टमध्ये त्यांच्याचकडे घेतलं होतं. आणि त्याच्या व्यतिरिक्त रिटर्न गिफ्ट्स लागले. तर रिटर्न गिफ्ट्स ना आपल्यावर असतं की आपल्याला कितीला द्यायचं आहे. म्हणजे म्हणजे मुलांना हंड्रेड रुपीजचं द्यायचं आहे, टू हंड्रेड जायचं आहे, थ्री हंड्रेड, फोर हंड्रेड, ते आपल्यावर असतं की आपल्याला कसं डिसाईड करायचं आहे. तर मी मुलांसाठी दोन दोन वस्तू घेतल्या होत्या रिटर्न गिफ्ट्समध्ये, प्लस हे कुकीज, असं सगळं आम्ही रिटर्न गिफ्ट प्लॅन केलं होतं. आणि मग सगळ्यात लास्ट आता मी तुम्हाला सांगते माझे ड्रेसेस कुठनं ऑर्डर केले होते. तर माझे ड्रेसेस मी ऑर्डर केले होते इंस्टाग्राम पेजवरनं, ज्यांचं नाव आहे ऑरा फॅशन इन्स्टा. खाली I D mention करते मी आणि त्यांचा कॉन्टॅक्ट पण मेन्शन करते. आता एका महिन्याआधी मी हे ड्रेसेस दिले होते त्यांच्याकडे, ऑर्डर दिला होता. मी त्यांना सांगितलं की मला अशी अशी डिझाईन हवी आहे, असा असा कलर हवा आहे आणि त्यांनी म्हटलं ठीक आहे. त्यांचा पेज तुम्ही बघा, ते खूप सुंदर असे कस्टमाइज ड्रेसेस बनवतात. आणि मग मला त्याच्यावर तो पेज बघूनच मला पण ट्रस्ट आलं की चला हे खरंच खूप छान बनवतील, चला आपण देऊ यांच्याकडे. आणि माझी खूप इच्छा होती की अनायाच्या फर्स्ट बर्थडेला आम्ही दोघींनी छान सारखं सारखं ट्विनिंग करायचं असं. तर आणि ऑफकोर्स तिघांनी करायचं, रोशननी पण करायचं, पण पहिले तर आमचे बघायचे होते आणि त्यानंतर अकॉर्डिंगली मग कलर बघून त्याचे करायचे होते. तर मला बेबी पिंक कलर पण नको होता, कारण तो गॉडी वाटतो, सगळेजण बेबी पिंक कलर चूज करतात, म्हणून मी थोडासा डस्टी पिंक घेतला. आणि पिंक कलरचीच ऑलमोस्ट सगळी थीम होती, त्यामुळे मग फर्स्ट बर्थडे म्हटलं तर पिंकच थीम ठेवू आणि मुलगी म्हटल्यावर तेच आवडते सगळ्यांना, तर म्हणून मग मी डस्टी पिंकमध्ये घेतला. आणि त्यांनी मार्केटमध्ये जाऊन मला जेव्हा त्या मटेरियल घेत होत्या त्यांनी मला तेव्हा फोटो बघितला पाठवला की बघा हा असा असा कलर घेते आहे, ओके आहे का, म्हणजे कस्टमाइज करून घेतला. त्याचा खरंच खूप जास्ती फायदा झाला. त्यांनी प्रत्येक गोष्ट प्रत्येक स्टेपला मला सांगून विचारून केली की असं हवं आहे ना, तसं हवं आहे ना, कलर हा ओके आहे का, आणि सगळं काही खूप व्यवस्थित, मटेरियल कसं राहील वगैरे सगळं छान त्यांनी व्यवस्थित मॅनेज करून मला ते ड्रेस बनवून दिले. तर त्यासाठी त्यांना मी एका टेलरकडे गेली आणि त्यांना माझा जो साईज आहे तो मोजून दिला आणि त्याच्या अकॉर्डिंगली त्यांनी मला ड्रेस शिवून दिला. फिटिंगमध्ये सुद्धा कुठेच काही प्रॉब्लेम आली नाही. मला तोच प्रश्न होता की यार हे पाठवतील एवढ्या दूरनं आणि मग फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम आली तर काय करायचं, पण इतका परफेक्ट शिवला आहे ना त्यांनी की कुठेच काही प्रॉब्लेम आली नाही आणि खूप सुंदर असं लुक दिसत होतं आमच्या दोघींचंही. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. मला तरी पर्सनली ते खूप आवडलं होतं. आणि बरोबर बड्डेच्या एक वीक आधी त्यांनी मला ड्रेसेस डिलिव्हर केले वेळेत. त्यांना तुम्ही आधीच सांगा डेट काय आहे काय सगळं, तर ते तुम्हाला छान ड्रेसेस बनवून देतील. कस्टमाइज तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कुठे बघितलेले असेल, सगळ्यांच्या डोक्यात असताना मला असं हवं आहे, सगळे काहीतरी सेव्ह करून ठेवतात फोटोज आपल्या बेबीच्या बर्थडेसाठी, तर तुम्ही त्यांना तसं देऊ शकता, ते खूप छान बनवून देतात. आणि त्याची कॉस्ट किती होती हा सगळ्यांचा प्रश्न. आपण जेव्हा बाहेर जातो ना असे ड्रेसेस घ्यायला, ते खूप कॉस्टली असतात, म्हणजे मुलांचेच खूप कॉस्टली असतात, आपले तर असतातच. ट्वेल्व थाउजंडमध्ये आमच्या दोघींचेही ड्रेस झाले. तसं तर तो ड्रेस घ्यायला गेलं तर दहा हजाराचा आरामात मिळतो माझाच ड्रेस फक्त.
तर त्यांनी तो बारा हजारामध्ये दोन्ही ड्रेस करून दिले. प्लस जर त्यां तुम्हाला जर बेबीचाच बनवायचा असेल, तुम्हाला ट्विनिंग नसेल करायची, फक्त बेबीजसाठी पण ते बनवून देतात. तर अनायाचा जो ड्रेस होता फक्त तो जर घ्यायचा असेल तर त्याची फोर थाउजंड अशी कॉस्ट होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रेस इतका जास्ती कम्फर्टेबल होता. मी कालच एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे ड्रेस आल्या आल्या अनायाला घालून दाखवला आणि ती पहिल्यांदा त्या ड्रेसमध्ये इतकी जास्ती कम्फर्टेबल होती. नाहीतर असे जेव्हा ड्रेस घालतो ना आपण खूप पार्टीवेअर, तेव्हा बाळांना खूप जास्त इरिटेट होतं, कारण ते हेवी असतात आणि आतमधलं मटेरियल त्यांना रुततं. पण हे इतकं सॉफ्ट होतं आणि त्याची ती म्हणजे त्याचं जे घेर म्हणतो ना आपण, ते इतका सुंदर दिसत होता आणि तिला ती डॉल दिसत होती आणि तिला कम्फर्टेबल पण खूप जास्ती होता, म्हणून आम्हाला पण टेन्शन नव्हतं की ती बड्डेच्या दिवशी चिडचिड करेल की काय. तर अशा प्रकारे मी पूर्ण बर्थडे प्लॅन केला होता. I hope मी सगळं काही तुम्हाला सांगितलेलं आहे जे काही मी प्लॅन केलं होतं, वेन्यूपासून तर फूड काय होतं, ड्रेसेस कुठनं घेतले. आणि मग आमचे ड्रेसेस आल्यावर ना रोशनचा पण त्याच्या अकॉर्डिंगली आम्ही शर्ट घेतलं. आम्हाला ब्लेझर वगैरे नव्हतं घ्यायचं, फक्त शर्टच घ्यायचं होतं. मग त्याच कलरचं मॅचिंग बरोबर आम्ही शर्ट घेतलं रोशनसाठी आणि ते शोधायला आम्हाला खूप त्रास झाला खरं तर. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल होईल तुमच्या बेबीचा बर्थडे प्लॅन करण्यासाठी. तर पूर्ण कॉस्ट जर काढायची गेली बर्थडेची तर ते किती लागली आपण बघायची, तर फूड तर ते तुमचं डिपेंड करतं की किती लागेल. मला माझं जे लागलं त्याच्या अकॉर्डिंगली मी तुम्हाला ओव्हरऑल कॉस्ट सांगते. तर ओव्हरऑल आमचा बर्थडे जो आम्ही सेलिब्रेट केला तो झाला होता around forty five to fifty थाउजंडमध्ये. तर बाकीची सगळी कॉस्ट सेमच राहील, फक्त तुमचं डिफरन्स येईल ते फूडच्या चार्जेसमध्ये, कारण सगळ्यांचे पाहुणे वेगळे राहतील. म्हणजे तुमच्याकडे मे बी पन्नास साठ गेस्ट असतील, माझ्याकडे तीस चाळीस होते, कोणाकडे दहा बारा असतील, तर असं ते वेरी करेल फक्त जेवणाचे चार्जेस. बाकी सगळं काही तुम्हाला ऑलमोस्ट एवढ्या बजेटमध्ये होऊ शकतं. तर तुमच्या बेबीचा बर्थडे जवळपास असेल तर तुम्ही असा बर्थडे नक्कीच प्लॅन करून बघा. खूप सुंदर छोटासा मस्त बर्थडे झाला आणि आयाची पण चिडचिड नाही झाली. आणि मी माझ्या बर्थडेचा ब्लॉग पण शेअर केलेला आहे, ज्यामध्ये आम्ही मी तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमचा दिवस कसा होता हे दाखवलं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये पण छोटे छोटे टिप्स आहे की त्या तुम्ही जर फॉलो केल्या ना तर तुमच्या बेबीची चिडचिड होणार नाही संध्याकाळी बर्थडेला. तर तो पण नक्की बघा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.